तयार राहायचं आहे. आश्लेषा बागडी सातारा, आश्लेषा बागडे सातारा जिल्हा, विशाखा चव्हाण पुणे जिल्हा.
60 किलो.
57 किलो, 57 किलो नंतर 72 kilo.
Vaibhav Jadhav Ahmednagar red costume.
Santoshi Ube Pune शहर, Gayatri Tate Kolhapur शहर, निळा costume.
Ganesh Shirgaonkar Pune शहर blue costume. Akash Sargar Solapur red costume.
57 kilo.
Atul Mendade Nashik blue costume.
Ashlesha Bagdi Satara जिल्हा, विशाखा Chavan Pune जिल्हा.
Virendra Shirke Pune शहर रेड costume.
Hello, कालच्या विजयी स्पर्धकांचा नामोल्लेख मी करते आहे, त्यांनी कृपया स्टेजच्या बाजूला यायचे.
Shrikant Kamanna Solapur blue costume.
आपल्या कालच्या स्पर्धेच्या विजेत्यांचा नामोल्लेख मी करते आहे.
Pratik Patil Kolhapur जिल्हा red costume.
57 kilo वजनी गटातील आपले विजेते आहेत रणजित पाटील कोल्हापूर शहर, आकाश गड्डे लातूर, ओम वाघ अहमदनगर आणि निनाद बडदरे सांगली.
Balasaheb Jamdar Latur blue costume.
या 57 किलो वजनी गटातील विजेत्यांना विनंती आहे, कृपया त्यांनी आपल्या मंचाकडे यायचे. रणजित पाटील, आकाश गड्डे, ओम वाघ आणि निनाद बडदे. त्यानंतर 70 किलो वजनी गटातील खेळाडूंची नावं कालच्या विजेत्यांची मी जाहीर करते आहे, त्यांनी कृपया आपल्या मंचाकडे यायचे. निखिल कदम पुणे जिल्हा, निलेश हिरुगडे कोल्हापूर शहर, अनुप पाटील कोल्हापूर जिल्हा, ओंकार फडतरे सातारा. 70 किलो वजनी गटातील विजेते निखिल कदम पुणे जिल्हा, निलेश हिरुगडे कोल्हापूर शहर, अनुप पाटील कोल्हापूर जिल्हा आणि ओंकार फडतरे सातारा.
आणि 57 किलो संपलेल्या कुस्तीमध्ये आश्लेषा बागडी सातारा विजयी.
97 किलो वजनी गटातील विजेते कालचे साकेत यादव पुणे शहर, शशिकांत बोगार्डे कोल्हापूर जिल्हा, लक्ष्मण पाटील सोलापूर आणि अजय थोरात सातारा. यानंतर ग्रीको रोमन या
72 किलो संतोष उबे पुणे शहर,
55 किलो वजनी गटातील कालच्या विजेत्यांचा मी नामोल्लेख करतेय.
72 किलो
वैभव पाटील कोल्हापूर जिल्हा,
आणि गायत्री ताटे कोल्हापूर जिल्हा.
संकेत पाटील कोल्हापूर शहर, ओंकार रोडगे अहमदनगर आणि स्वप्नील भिंगारे सोलापूर. 77 किलो वजनी गटातील विजेते नितीन कांबळे कोल्हापूर जिल्हा, सुशांत पालवे सोलापूर, विष्णू तातपुरे लातूर आणि विश्वजित पाटील कोल्हापूर शहर. त्यासोबतच 130 किलो वजनी गटातील विजेते दिग्विजय भोंडवे पुणे जिल्हा, प्रतीक देशमुख पुणे शहर, अक्षय शेळके लातूर आणि भूषण पवार सांगली.
वुमेन रेसलिंगचं मी नामोल्लेख करते आहे, स्त्री शक्तीचा नामोल्लेख आहे. ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे शहर, आर्या पाटील कोल्हापूर शहर आणि प्रमिला पवार कोल्हापूर जिल्हा. 59 किलो वजनी गटातील विजेते आहेत कल्याणी गादेकर पुणे शहर, आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा आणि सृष्टी भोसले कोल्हापूर. 76 किलो वजनी गटातील विजेते आहेत प्रतीक्षा बागडी सांगली, वेदिका ससाणे कोल्हापूर जिल्हा आणि सिद्धी शिंदे पुणे जिल्हा. या सर्व कालच्या विजेत्या
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम
स्पर्धकांचा आपण नामोल्लेख केलाय, त्यांना विनंती आहे कृपया आपण मंचाकडे यायचे.
स्वराज आवारे नाशिक तांत्रिक गुणावरती विजयी.
स्वर्गीय पहलवान खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेच्या विजेत्यांचा नामोल्लेख नुकताच मी केलाय, त्यांना विनंती आहे कृपया मंच.
चला 60 किलो आणि.